मी अनिल विष्णू चारकुपल्ली, फार्मास्युटिकलमध्ये लास्ट सिक्स्टीन इयरपासून वर्किंग करत होतो आणि डेली रुटीनमध्ये पण माझा व्हेकलशिवाय म्हणजे गत्यंतरच नव्हते माझे वर्किंगचे पॅटर्नच्या ह्याच्यात.
हां.
आणि ऑलमोस्ट माझ्या गाडी रोज कमीत कमी पन्नास ते शंभर किलोमीटर प्रवास करायचा माझा असायचंच कंपल्सरी.
चालू. हं, हं.
अनफॉर्च्युनेटली दहा ते बारा वर्षानंतर माझी थोडीशी म्हणजे मणक्यात गॅप आली, एल फोर एल फायमध्ये गॅप आली,
हं.
कारण की इथून मी पायऱ्यापर्यंत खालीपर्यंत जाऊ शकत नव्हतो स्वतःच्या पायाने.
बरोबर. हां, आणि काय त्रास काय होता ऑपरेशनच्या आधी?
ऑपरेशनच्या आधी मला चाला चालता आलं की मला कंबर दुखायला चालू व्हायची sir. Low back pain, sciatica pain जसं एकदम भयानक जी व्हायची.
हां.
मी जेव्हा खाली बसून जेव्हा कंबर टेकलं तरच मी रिलॅक्स मोडमध्ये असायचं, नाहीतर कंटिन्युअस दुखायचा सर.
हां. हां.
सर, आम्ही पुरी जगन्नाथला गेलतो, तिथपर्यंत त्यांनी चालू शकलेच नाही, अजिबात चालले नाही.
हां, हां, हां. हां. होय ना?
इथून कन्हाईलाल मेडिकलमध्ये जर गेलं तर मी दोनदा बसत होतो खाली.
हम्म.
हं. पण पिंढऱ्या भरून यायच्या.
हो, ॲक्च्युली पूर्ण होल फॅमिली माझ्यावर डिपेंड असल्याकारणाने जे आहे मी ते डिसिजन घेत घेऊ शकलो नव्हतो.
बरोबर. हं, हं, हं.
मग नंतर मी ॲडवाईस कळाले की तुम्ही फॉरेनवरून आला आणि मला तुमची अपॉइंटमेंट मिळण्यासाठी मला सहा महिने लागले.
हं, हं, हं.
मी follow up देत देत पण एक वेळ एक वेळ अशी जुळून आली, पण मा माझी तुमची गाठभेट झाली, ऑपरेशन ठरलं.
हं. हं.
ऑपरेशन करताना बरेचसे लोकं म्हणले आता तू या ह्याच्यातून बाहेर उठतो का नाही, पण मला पूर्ण कॉन्फिडंट होती मी शंभर टक्के बरा होऊन तुमच्या हातानं.
हं.
मग माझी एक सेकंड लाईफ असल्यासारखंच आहे सर. या ऑपरेशन हंड्रेड पर्सेंट सक्सेस आहे.
हं.
आता ऑलमोस्ट ऑपरेशन करूनसुद्धा दीड वर्ष झाले. मी रोज रुटीन शंभर ते दोनशे किलोमीटर मी व्हेकलवरती जाऊन व्हेकलवरतीच रिटर्न येतो आणि हंड्रेड पर्सेंट मी सक्सेस आहे रेट माझ्या ऑपरेशनची.
बापरे! ओके.
आणि मला पूर्ण सरांवरती पूर्ण कॉन्फिडंट एवढीही आहे. दुसऱ्या पेशंटला रेफर करताना मी क्लिअर बोलतो, मी स्वतः एक्झाम्पल आहे.
<laughs> नाही, आणि मेन मिसकन्सेप्शन असं असतं की ऑपरेशन केलं म्हणजे तू अंथरुणावरच खिळून राहणार आणि तुम्ही दीडशे किलोमीटर चालवताय गाडी.
खेळणं सर दीडशे दोनशेकडे कधी कधी दोनशे अडीचशे मी पाचशे किलोमीटर पण म्हणजे ऑलमोस्ट मी फोर व्हीलरमध्ये जेव्हा जातो पाचशे किलोमीटर जातो सर, अडीचशे जाऊन अडीचशे पाच रिटर्न येतो, पण थोडीशी काळजी घेतो माझी बस.
आयुष्यपट. ओके. बरोबर. आणि तुम्ही सर्जरी नंतर चालायला कधी लागलात?
मी सेकंड डेला मला सरांनी ट्रायल बेसिसवर दाखवले ते, पण माझी कॉन्फिडंट एवढी नव्हती की मी चालतो म्हणून. पण तिसरा चौथ्या दिवशी त्यांनी वॉकर घेऊन चालायलाच सांगितलं त्यांनी टोटली, आणि त्यामुळे मला अजून कॉन्फिडंट लेवल वाढले.
हं. बरोबर. आणि आज आता म्हणजे अ, तुम्ही कामाला कधी पुन्हा चालू केलात?
एकच महिना घरी होतो सर, फक्त एक महिना टोटली कंप्लीट बेड रेस्ट घेतलो, म्हणजे हेल्थी डाएट चांगले घेतलं.
हं. बेडरेस्ट बेडरेस्ट म्हणजे बाथरूम बिथरूम स्वतःच फिरत जात होतात ना?
हां, मी स्वतः स्वतःच वॉकरनीच.
हां.
आणि ऑलमोस्ट एक महिन्यानंतर मी माझ्या मी रुटीन वर्किंगला जॉईन झालो म्हणजे. आणि रुटीन म्हणजे गाडी सेकंड डेजपासून चालवायलाच चालू होती माझी.
Very nice.
Sir, आमच्या लाईफमध्ये तुम्ही दोघं आम्हाला खूप लकीली ठरलात. तुम्ही एक आणि आमचा एक मोठा मुलगा.
अच्छा, नाही, बरं आलं.
नाही सर, इन्शुरन्स नसला तर पण ना त्याने पूर्ण पैसे रेडी करून ठेवला होता.
ओके.
नसेल तर नसेल मम्मी, आपण पप्पांचं ऑपरेशनच करून घेऊया म्हणून.
हम्म.
म्हणजे एक गॉड गिफ्टच असल्यासारखं सर. तुम्ही पण एक, माझा मुलगा पण
बरोबर.
हां, तो पण.
एक, त्यामुळे मी पूर्ण सेट झालो सर.
अं,